महादेवाच्या पिंडीचे रहस्य. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महादेवाच्या पिंडीचे काय रहस्य आहेत ते नक्की वाचा. घरात देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, मूर्ती किंवा फोटो अजिबात ठेवू नये. घरात आपल्या देवघरातील पिंडीवरती नाग नसावा तथा महादेवाच्या पिंडीवरती नंदीही नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालते, मात्र शक्यतो पिंड महादेवाची पितळेची असावी. देवघरातील पिंड 3 इंचापेक्षा मोठी असू नये. तर देवघरातील महादेवाची पिंड नेहमी ती 3 इंचापेक्षा छोटी असावी. तर देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवताना तुम्ही ही काळजी नक्की घ्या. भगवान महादेव हे देवाधिदेव असून ते न्यायप्रिय दैवत आहे. यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत, जसे की देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत व इतरही अनेक योनी जीव महादेवामध्ये बसतात. जिथे महादेवाची मूर्ती किंवा महादेवांचा फोटो असतो तिथे सर्व भक्त गण उपस्थित असतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाहीत. महादेवाच्या मूर्तीसमोर म्हणजेच महादेवाच्या मंदिरात नेहमी अर्धी प्रदक्षिणा करून देवाला नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेवरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा अदृश्य उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते आणि ते पाणी ओलांडून गेल्याचे पातक आपणाला लागते. महादेवाचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानामध्ये असते. देवघरात महादेवाचा फोटो अथवा मूर्ती नसावी. जर तुमच्याकडे असेल तर ती काढून टाका. महादेवाला मानवाला पिंडपूजन सांगितले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठावर महादेवाची पिंड लिंग रूपाने स्थापन केलेली समजते. ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंडरूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला महादेवा स्वरूपात वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्र सूक्त पठण करीत महादेवांना जलाभिषेक करावा. तर महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. महादेवांना जल अतिशय प्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिकपणे जल रुद्र अभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रामध्ये असे म्हटले आहे की नित्याच्या रुद्र अभिषेकाने दीर्घ आयुष्य लाभते, उत्तम आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही हा देखील उपाय करू शकता. श्रीमद भागवत गीतेत म्हटले आहे की महादेवाची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्ताच्या घरी अखंड समृद्धी देखील राहते. सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र त्या भक्ताची कीर्ती पसरते. तर सुख समृद्धी राहण्यासाठी घरामध्ये महिलांनी विशेषमध्ये हा उपाय नक्की करावा. हर हर महादेव. या 7 वस्तू भगवान शंकरांना कधीही चुकूनही अर्पण करू नका. का तर जाणून घ्या. भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाहीत ना, याकडे देखील लक्ष देणे तितकेच गरजेचे आहे. खाली दिलेल्या या गोष्टींचे भगवान शंकरांना कधीही चुकूनही अर्पण करू नका. त्यातील पहिली गोष्ट आहे शंख. शंख शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्याची आणि लक्ष्मीची शंखाची पूजा केली जाते. तर भगवान शंकरांना चुकूनही शंख अर्पण करू नका. हळद कुंकू. भगवान शंकर आज जन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना समर्पित केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळे हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. पुढील वस्तू आहे तुळशीपत्र. तुळशीपत्र असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेमध्ये त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशी पत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेमध्ये चुकूनही तुम्ही तुळशीपत्राचा उपयोग करू नका.
नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभकार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले नारळ पाणी निर्माण होते, त्यामुळे भगवान शंकराच्या मध्ये याचा उपयोग करू नका. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजल आणि अभिषेक करावा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळे त्याचा वापर करणेही टाळावे. तर भगवान शंकराची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही ही चूक करू नका. केवड्याचे फूल. भगवान शिवाच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार महादेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकराने शाप दिला होता. त्यामुळे भगवान शंकराच्या पूजामध्ये केवडा वर्जित आहे आणि तो चुकूनही तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू नका. कुंकू किंवा सिंदूर. कुंकू किंवा सिंदुराचा वापरही भगवान शंकराची पूजा करण्यात वर्ज्य केला आहे. त्यामुळे भगवान शंकरास तुम्ही चुकूनही कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नका. भगवान शंकराची आपल्यावरती कृपादृष्टी राहावी व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढावी यासाठी ही काळजी नक्की घ्या.